युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्वान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा नाही परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मी जाग्र की भाजपचा भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठली कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार दादा एक, एक नुकताच एका कार्यक्रम उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच एकनाथ कोणी अंगावर शिंगाव गेला तयार आहे आता जनतेला आता किंवा भारत जनतेला जनते नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का निवडणुका लागल्या ना अष्टविनायक यात्रा त्याच्यानंतर फार्म हाऊस सगळे काही अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरीबांना त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील परंतु या गरिबांची वाटत काही बिचारे विचारे त्याला बरे पडतील परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवीन जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल काय नाही हे बघा मी एकोणीस पासून आमदार होत ही चौदा गाव ज्याला गावात तिथे घेण्याचा प्रयत्न केला अरे आम्हाला विचारलं पण नाही अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना अशा प्रकारच्या मुद्द्याला काही ना गोष्टी विचारताना तो अख्खा चौदा गावांचा साधारणपणे सहा हजार कोटीचा लोड या शहरावर टाकणं आम्ही गणेश काही आपल्या गणेश अमुच या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत पचत नाही पटत नाही तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या तुमच्या आम्हाला समजून घ्या त्या चौदा गावाच्या लोकांच्या समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला पण शर्ती होत्या बोगदा करा त्यावेळेला पाचशे कोटी त्याची किंमत झाली जवळ सहा हजार कोटी अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का अशी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल काढणं कोणाचे पुतळे जावले कोणाला दुष्ण दे अशा प्रकारची आमची